परिवर्तन आणि विचाराच्या मंथनाचं एक महत्त्वपूर्ण व्यासपीठ म्हणजे परिवर्तन विचार वेध साहित्य संमेलन. amravati येथे नुकतंच दुसरं राज्यस्तरीय परिवर्तन विचार वेध साहित्य संमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं. या संमेलनात समाजासाठी निस्वार्थपणे कार्य करणाऱ्या एका ज्येष्ठ समाजसेवकाचा amravatibhushan दोन हजार पंचवीस पुरस्काराने गौरव करण्यात आला.
amravati येथील कांचन रिसॉर्ट नवसारी चौक येथे परिवर्तन प्रबोधिनी amravatiद्वारे आयोजित दुसरे राज्यस्तरीय परिवर्तन विचार वेध साहित्य संमेलन नुकतेच संपन्न झाले. या संमेलनाच्या सत्कार सोहळ्यात बडनेरा निवासी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सुदर्शन गांग जैन यांना amravatibhushan दोन हजार पंचवीस या मानाच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून परिवर्तनाच्या चळवळीत सक्रिय असलेले सुदर्शन गांग उपेक्षितांच्या कल्याणाकरिता निष्ठेने आणि निस्वार्थ भावनेने कार्य करीत आहेत. विशेषतः मृद व जलसंधारण विभागाच्या गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार तसेच नाला खोलीकरण व रुंदीकरण यांसारख्या योजनांमध्ये त्यांनी जैन संघटनेच्या वतीने सक्रिय सहभाग घेऊन जनजागृती केली आहे. संमेलनाच्या समारोपीय कार्यक्रमात शाल, श्रीफळ, प्रमाणपत्र आणि मानचिन्ह प्रदान करून त्यांना गौरवण्यात आले आहे. प्रसिद्धीपासून नेहमीच अलिप्त राहिलेल्या सुदर्शन गांग जैन यांना यापूर्वीही अनेक राष्ट्रीय व राज्यस्तरीय पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. याप्रसंगी प्रबोधिनी परिवर्तनाच्या सचिव रेखा बेलसरे, संमेलनाध्यक्ष प्राचार्य डॉक्टर चौरे, आयोजक डॉक्टर शोभा इंद्रभान रोकडे, समिती सदस्य प्राध्यापक संजीवनी काळे यांच्यासह परिवर्तन प्रबोधिनीचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला रसिक श्रोत्यांनीही प्रचंड प्रतिसाद दिलाय.
खरोखरच सुदर्शनजी गांग जैन यांच्यासारख्या व्यक्तिमत्वाचा सन्मान म्हणजे समाजातील निस्वार्थ सेवेला मिळणारी खरी पोचपावती आहे. त्यांच्या कार्यामुळे इतरांनाही समाजसेवेची प्रेरणा मिळेल अशी आशा आहे.